कराड येथे महाराष्ट्र केसरी कोळे मैदान पार पडते आणि आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध बैलगाडा मालक प्रवीण शेठ दसवडकर यांचा अं, घरचा साज म्हणावा लागेल. अं, ही जोडी फायनलसाठी पात्र राहिली आणि महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळवलाय. पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन शेठ.
धन्यवाद.
अं, काय सांगाल आजचा आनंद, महाराष्ट्र केसरी कोळे मैदान आणि आज आपला घरचा साज फायनलसाठी पात्र?
ह्या वर्षी सांगायला गेलं तर ह्या वर्षी पुसेगावचं मैदान असेल, पेडगावचं असेल, ही जेवढी जेवढी नामांकित मैदान झाली पुण्यामध्ये असेल, सासवडचं मैदान असेल, वडकीचं, एवढ्या वर्षी आम्ही सगळ्या मैदानात फायनलसाठी पात्र झालो. आणि भरपूर वर्षी आमची इच्छा अशी होती की कोळ्याचं मैदान खेळायचं आणि आज आम्ही कोळ्याच्या मैदानात बलमा आणि आमचा बुलट घरचाच साज मानला पाहिजे, कारण की हा बी बैल आमच्या गावाच्या शेजारी एक चार किलोमीटरच्या अंतरावर असतो आणि ही गाडी आमची पुसेगावला तिन्ही फेरं कडनी पळून राहिली होती. परत आम्ही पळवली एक मैदान, पण आम्हाला काय थोडं यश आलं नाही, गाडी फोडली. आज मातीचं रान होतं, पल्ला होता, नियोजन करून चांगल्या नियोजनात आज गाडी आणली आणि गाडी टॉपच्या सीमेमध्ये आज फायनल पात्र झाली. त्याच्याकरता सर्व श्रेय जाते आमचं संतोष ड्रायव्हर मोरगाव यांना.
खऱ्या अर्थानं तुम्ही म्हटलं की पुसेगावच्या मैदानात ही गाडी पळवली आणि आपला नंदी म्हणजे संघर्ष योद्धा बुलट आहे आणि तो कधी तुमचं नाव कधी खाली करून दिलं नाही त्यांना. आणि आज पण महत्वाचं मैदान आहे, महाराष्ट्र केसरी मैदान आहे, त्या मैदानात गुलाल तुम्हाला मिळवून दिलाय. काय आजचा क्षण आहे तो? कारण हा आता तुम्ही म्हटलं की ही जोडी पळवली, पळवण्याचा निर्णय घेतला आणि हा नंदी त्याला सपोर्ट करतोय, म्हणजे तो एक संघर्ष योद्धा आहे आणि हा नंदी त्याला सपोर्ट करतोय.
आता आमच्या बुलेटच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर गेले दहा वर्ष झालं बैल आम्ही पळवतोय. त्याच्यानंतर आम्ही कमीत कमी दहा बारा बैल आणली असत्यान. ह्या दहा बारा बैलांमध्ये आमचा अजूनपर्यंत दहावं वर्ष आहे, पण दहाव्या वर्षात आमचा तो बैल एक नंबरच्या म्हणजे आज म्हातार उतार वयाला बैल आहे, पण सगळ्या एक नंबरच्या गाड्या मारायची ताकद आहे आणि एकटा बैल पळून गाडी मरत नसती. त्याच्याकरता आम्हाला मोलाची जाते तुफान बावड्या फॅन क्लब, पांडा किरीट असत्यान, सिद्धू हत्ती काळे असत्यान, त्यांची सर्व ही टीम आहे. सर्वात मोलाची साथ ह्या बैलाची आहे. आपला बैल खालून दोन तीन हिस्से एकसारखी गाडी नेतो, हा बैल पुढचा एक दोन हिस्से काढतो, नरमादी गाडी पळती, त्याच्यामुळे ही गाडी गुलालात राहते कायम.
शेट, आता बघायला गेलं तर कुठेतरी बुलेट आणि बादल दोन्ही पण नंदी कुठेतरी एक अं, ईर्ष्येनं पळतात. आता त्यांचं जर बघायला गेलं तर पळ त्या जोडीचा अशा पद्धतीचा काय सांग?
पळ चांगला आहे गाडीचा. महत्वाचं ह्या गाडीची टेक्निक सर्वात आलेली आहे आमच्या ड्रायव्हरला. हा बैल थोडा खालून काढून घ्यायला लागतो आणि काढून घेतल्यावर एकदा गाडी सरळ लागल्यानंतर हा बैल बी पुढे गाडी एकसारखी वळतो. त्याच्यामुळे हे समीकरण आमचं जुळलेलं आहे. ज्या दिवशी आमची गाडी मध्ये येते त्या दिवशी आमची गाडी कोण मारत नाही.
आता शेट, बघायला गेलं तर अं, हा पूर्ण साज आहे तुमचा. तुमच्या दावणीला गुलाला असो नसो, संपूर्ण टीम तुमच्या बरोबर कायम असते, काय सांगाल?
आज आमच्या दोन गावात मिळून आम्ही कमीत कमी चाळीस पंचेचाळीस जण आहे. ही जी टीम माझ्याकडे थांबलेली आहे फक्त बलमाची टीम आहे. पलीकडच्या साईडला तुम्ही गेलं तर आमची पंधरा वीस पोरं बसलेली आहेत. प्लस आमचे ह्या भागातले फॅन फॉलोअर्स असत्यान, हे इथं गार्डीतले झालं, सातार खटावमधले आमचे रणजित पैलवान झालं, परत वाईतून, म्हणजे आमची जी संपर्कातली लोक आहेत ती सगळे आम्ही ज्या ठिकाणी मैदानात जाईन सगळे आमच्या सहकार्यासाठी एक रुपया आपण कुणाला म्हणजे पैशासाठी नाही येत, सगळे आपल्या हौसासाठी नाही. या ग्रुपचं नाव कुठं तरी लांब जावं या सहकार्याने सगळी पोरं आमची सपोर्ट करतात.
अं, नक्कीच शेठ. आणि अं, आता बुलेट तर तुम्ही सांगितलं की तो दहा वर्ष झाला नंदी पळतोय, पण महत्व म्हणजे गुलाल तुम्हाला प्राप्त करून देतोय तुमच्या दावणीला. आणि तुमच्या दावणीची खासियत आहे की तुमचं नाव नं- नंदी प्रत्येक मैदानात नाव काढतात का तर शंभर टक्के गुलालात काढतात. काय सांगाल खासियत, काय सांगाल?
महाराष्ट्रात असं एक पण मैदान नाही की जिथं आम्ही खेळलो नाही. म्हणजे या महाराष्ट्रात बत्तीस शिराळ्यापर्यंत, विटा मायणीपर्यंत आम्ही प्रत्येक मैदान खेळलोय आणि प्रत्येक मैदानात प्रत्येक भागात आम्ही फायनलला आमची गाडी राहते. कारण की आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, आम्ही या वरच्या भागात पुण्यामधून जर मोजकीच लोक ह्या भागात खेळायला येतात, त्याच्यामध्ये आम्ही एक पण मैदान ह्या भागातलं सोडत नाही. आणि त्यातल्या त्या तिकडच्या लोकांचं आमच्यावर जास्त प्रेम आहे. आम्ही कालच्याला राहिलो होतो आपल्या जयंत केसरीचं जे मैदान होतं इथं पुढं कासेगावला, ते आमचे सागर पाटील म्हणून आहेत, की त्यांच्या घरच्यांनी आम्हाला रात्री राहायची सोय, जेवणाची सोय, सकाळी आता नाट्याची सोय झालं. परत आमचा अख्ख्या त्या आळी जेवढी लेडीज आहे त्यांनी आमचा बैल ओवळून पाठवला, सांगितलं की तुमचा बैल आज गुलाल पाठवला. आज सर्वांच्या प्रेमाने आणि सर्वांच्या आशीर्वादाने हे क्षेत्र चालत आलेलं आहे आणि त्याच आशीर्वादाची हे आम्हाला त्याचं फळ देतात हे बैल.
नक्कीच अं, शेठ, अं, बुलेटसाठी विशेषतः खूप साऱ्या शुभेच्छा असतील, कारण संघर्ष त्याचं नाव पडलं आणि तो तुमच्यासाठी पळतो, तुमच्या टीमसाठी सगळं पळतोय आणि त्याला साथ देतोय म्हणजे हा नंदी आपला. आणि हीच नंदी अजून परत एकदा चांगली अं, पुढच्या मैदानात खूप साऱ्या पळताना दिसेल हीच आम्हाला अपेक्षा असेल. अं, नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला सगळ्या टीमला तुमच्या. धन्यवाद.
ऐका ना, ह्यांच्यातली
पहिल्यांदा परिचय द्या.
सिद्धू शेठ हातीगाडे.
अं, काय सांगाल आज अं, आपला प्रवीण शेठ यांचा नंदी संघर्ष शेठचा बुलेट आणि आपला नंदी ही जोडी मागच्या वेळेस पुसेगाव मध्ये पण कमाल केली, आज महाराष्ट्र केसरी कोळ्याचं मैदान आहे, यामध्ये पण तुम्हाला फायनलचा गुलाल गुलाल दिलाय.
गाव बिव सांग.
काय आज सांगाल, आजचा आनंद काय सांगाल?
ही जोडी पळवायच्या आधी आमची मनं जुळतात म्हणून ही जोडी पळते. एका गावातले असून आम्ही असा विचार नाही करत की तुम्ही जास्त पळताय आम्ही जास्त पळतोय. शेटनी सांगितलं गाडी आणायची, आम्ही लगेच म्हणतो हाणायची गाडी. पुसेगावलाही त्यांनी सांगितलं हाणायची, राहिली. आजही ते बोलले हाणायचं, राहिली गाडी.
आणि त्याला म्हणजे अं, चालक आपले म्हणजे तुम्ही म्हटलं की संतू ड्रायव्हर, त्यांचं एक मोठं योगदान राहतं या नंदींना पळवण्यासाठी, त्यांच्याबद्दल काय सांगाल दोन शब्द?
आमच्या आमचा जरी बलमा दुसऱ्या पायऱ्यात असेल तरी आमचे जे संतोष ड्रायव्हर आहेत तेच गाडी आमच्या बलमाची आणतात आणि ते आपल्या बैलाला उजेडात पण त्यांनीच आणले बऱ्यापैकी.
एक आता आपण अं, बघतोय बादल पण तेवढ्याच स्पीड मध्ये पोहतोय. बादलचे थोडक्यात काय वैशिष्ट्य काय सांगाल?
बादल नाही, त्याचं नाव बलमा आहे. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही घेतलंय, घेतल्यापासून त्यांनी गटाला मारच नाही खाल्ला. प्रत्येक मैदानात गट काढतोय. आता घेऊन तो ज्या मैदानात पळतोय कड येतोय, चांगली गाडी ती सेमी काढतोय, बऱ्यापैकी चांगला पळतोय बैल.
प्रवीण शेटनी तुम्हाला सांगितलं की ही गाडी पळवायची की तुम्ही आपला शंभर टक्के लगेच तयार.
पळवायची गाडी.
काय वाटतं एकंदरीत?
त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांच्या मागे आम्ही आमच्या गावाचं नाव मोठं करतोय.
नक्कीच. आणि खडक वाचला म्हणजे तुम्ही दोघं खडक खडक वाचला तिकडचे सगळे.
त्यांच्यापासून एक चार किलोमीटरवरती गोरे म्हणून गाव आहे, गोरे बुद्रुक, तिथला हा बलमा आहे.
तसे एक अं, प्रवीण शेठ म्हटलं की या बैलगाडी क्षेत्रातलं एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे, तर त्या किती अं, फायदा होतो तुम्ही सांगा आता.
फायदा म्हणजे आम्हाला काय बघायलाच लागत नाही त्यांच्या संग त्यांच्या नियोजनात. आजच जरा त्यांचे आमचं झालं, पण ठीक आहे, चालाय चालायच्याच गोष्टी.
शेठ, बघायला गेलं कसं असतं वारंवार
ड्रायव्हर त्यांचं, चकडं त्यांचं, सुट्टी मेकर त्यांचं, सगळं त्यांचं. आपलं फक्त बैल घ्यायचं आणि निघायचं.
तर बघायला कसं होतं, एका जोट्यात वारंवार तेच नंदी पळणं म्हणजे कुठेतरी मालकांची पण मळ जुळलेली असते, एकमेकाला साथ असते.
हा बरोबर,
काय सांगाल?
तेच तुम्हाला बोललोय की बैल नंतर पळतात, पहिली मान मालकांची मनं जुळली पाहिजे. आणि गावातलं असलं की शक्यतो लोक बाहेरचं लय पळतो वाटतं, गावातलं कमी पळतो. पण आमचे गावातल्या गावात आमचे पैरे झालेत आणि आम्ही जेव्हा जेव्हा पळलोय तेव्हा चांगल्यांनाच घाम काढलेला आहे बैलांनी.
अं, नक्कीच अं, आता वेळ झाली फायनलची. खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा असतील सगळ्या तुमच्या टीमला. धन्यवाद.